यशोमती ताई आपणही मंत्री या खात्यामध्ये होतात आपण काम केलं आपले सरकार होत त्यावेळेला आपण का नाही केलं आपण काय केलं पाठवलं करायचं माल खुशाला पाहिजे पडले पाहिजे पैसे अकाउंट मध्ये गेले पाहिजे म्हणजे आपण त्यावेळेला आणि आता म्हणता भरघोस मरत द्या मोठी मदत द्या बघा यशोमती ताई तुम्ही आताच अत्यंत चांगली भूमिका मांडलेली आहे की सरकार हे सगळ्यांचं आहे विरोधी पक्षाचं पण सरकार आहे शासनात बसलेल्या पक्षाचं पण सरकार आहे त्यामुळे सरकार आपलं समजून एकत्र काम करूया हो हो आता याच्यात वाद नको पुढे नाही अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय आपण अंगणवाडी सेविकांच्या बाबतीत मदतीच्या बाबतीमध्ये वाढ दिलेली आहे आता त्यांनी त्यावेळेला ते आमचं स्वागतही केलं आमचे सत्कार घेण्याचा कार्यक्रम केले पण तो आता आता त्यांना नाही नाही असं संबंध नाही पण सरकार म्हणून मी बोलतोय ना सरकार म्हणून मी बोलतोय आणि म्हणून बघा मग आता हा विषय माझा आहे का मग त्या का विचारतायत नाही यशोमती ताई हा प्रश्न माझा आहे का मग तुम्ही काय विचारताय मग मला वाटतं उत्तर देऊ नका असं नाही होणार तुम्ही काय केलंय रिवास हा मंदिर आले तुम्ही काहीच केलं नाही तुम्ही एक रुपया वाढवला नाही प्रस्ताव गेलाय हा गेलाय का बस बरोबर बसा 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 उठा उठा बसा उठली बसा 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 अहो त्यांचं उत्तर पूर्ण होऊ दे ना तुम्ही बसा मला उत्तर तर ऐकून घेऊ दे तुम्हाला पंचवीस पंचवीस पंधरा बसा खाली तुर्य। बसा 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 खाली बसा अहो मी उभा आहे आता तरी बसा विरोधी पक्ष नेते मी उभा आहे बसा आपण अहो तुम्ही बसाल का ही पद्धत आहे का ही पद्धत आहे का अध्यक्ष उभे असताना आपण बोलणं ही पद्धत आहे का नाही बसून घ्या हे बघा हे बघा एक मिनिट बसून घ्या सन्मान्य मंत्री महोदय सन्मान्य मंत्री महोदय आपल्याला जो स्पेसिफिक वेतनवाढी संदर्भातला किंवा प्रश्न जो यशोमती ताईने विचारलाय त्या प्रश्नाला आपण पॉइंटेड आणि लिमिटेड उत्तर द्या आता बसाड आता बसा नाही मुळीत चालणार नाही मुळीत चालणार नाही बसा मी अगदी पॉइंटेड उत्तर या ठिकाणी आठ हजारावरून आठ ऐका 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 ऐकाय बघा आता यांच्या काळात अडीच वर्ष सत्तेवर असताना यांनी काही केलं नाही यांनी एक रुपयाची दमडी फेकून मारली नाही आमच्या काळामध्ये आता आठ आप्य। हजारावरून अंगणवाडी सेविकेना आठ हजार रुपये मी केले तीन महिन्यापूर्वी मदत दिसली सुद्धा दोन हजार रुपये सहा हजार दिला एकतर माझा हा विषय नाही सभा अध्यक्ष एकतर माझा विषय नाही सन्मानिय सदस्य मंत्री राहिलेल्या आहेत त्यांना एवढं कळलं पाहिजे की हा विषय कोणत्या खात्याचा म्हणून कशाला विचारता म्हटलं बोलता प्रश्न इथे आणि मी उत्तर देतोय तर म्हणता खाली बसून खाली बसून बोललेलं मी रेकॉर्डवर घेत नाहीये नंबर एक आणि आता ज्या सदस्याला संधी दिली नसेल त्याचं पण मी रेकॉर्डवर घेत नाहीये त्यामुळे आपण रिॲक्ट करू नका शेवटी इकडे जे रेकॉर्डवर येतो हो, त्याच्यावरती आपण रिॲक्ट करणं अपेक्षित आहे मी मी रेकॉर्डवर घेतलेलं नाहीये बोला ए, ते पण मी रेकॉर्डवर घेतलं नाहीये बोला होत आपल्याला कल्पना आहे की आपण आठ हजारावरून आता सेविकेंद दहा हजार रुपये केलेले बरोबर आहे मरत दिसला सहा हजार आठ हजार रुपये केले आपण इथे ज्या सीआरपीच्या होत्या त्यांना आपण तीन हजार सहा हजार रुपये केलेले म्हणजे आपण दुप्पट शंभर टक्के वाढ त्यांच्या या संदर्भाबाहेर केलेली आहे माझा प्रश्न यांना असा आहे की आपलं सरकारचं आपण काय केलं ताई साहेब इकडे बघा माझ्याकडे ताई साहेब आपण काय केलं आणि मग आता इतक्या मोठ्या मोठ्या नेते बोलतो त्यांचं उत्तर झाल्यावर तुम्हाला उत्तर झाल्यावर मी आपल्याला संधी देतो बसा हे काय करता नाही पण संधी देतो म्हणजे आपण काहीच करायचं नाही आणि आता मोठी भरवाड बोलायची संधी देतो शंभर टक्के वाढ दिली आहे मी शंभर टक्के वाढ दिलेली आहे नाही हा माझा विषय नाहीये तरी पण तुम्ही प्रश्न विचारतायत मी प्रश्नाला उत्तर दिलं की आपण दोन हजार रुपये शंभर टक्के वाढ केलेली आहे तरी म्हणताय कमी आहे मग आपण काय केलं असं विचारतो यांना काय एवढं धुमायला पाहिजे माझा सरळ प्रश्न आहे तुम्हाला संधी देतो त्यांचा देतो अंगणवाडी सेविकेने आम्ही पंचवीस टक्के वाढ केलेली आहे मदत दिसला पंचवीस टक्के वाढ केली आहे सीआरपीच्या बांधण्यामध्ये आम्ही शंभर टक्के वाढ केलेली आहे सहा वरून आम्ही बारा हजार रुपये दिलेत मला मला उगाच काहीतरी वेगळा प्रश्न विचारायचा खरं म्हणजे संबंधित साहेब बसा असं काय त्या मंत्री राहिलेल्या आहे त्यांना काय म्हणते की हा विषय कशाला काय प्रश्न विचारतो बसा त्यांचं उत्तर झाल्यावर मी तुम्हाला संधी देणार तुम्ही यासाठी त्यांचं उत्तर झाल्यावर मी तुम्हाला संधी देणार बसा आता माझ्या उत्तराने यांचं समाधान होत नाही अध्यक्ष महोदय मी सांगितलं बरोबर नाही हे अजिबात बरोबर नाही बसून घ्या माझा आता त्यांनी प्रश्न विचारला मी सांगितलं अंगणवाडी सेविकांच्या बाबतीमध्ये आपण पंचवीस टक्के वाढ दिलेली आहे सेविकांच्या बाबतीमध्ये आपण पंचवीस टक्के वाढ दिली आहे मतदिशच्या बाबतीमध्ये आपण पंचवीस टक्के वाढ दिली आहे आपण आठ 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 हजारावरून दहा हजार केले सहा आठ हजार केले सीआरपीच्या बाबतीत आमच्या खात्याचा विषय तो आम्ही दुप्पट वाढताना त्या ठिकाणी सहावरून बारा हजार रुपये त्या ठिकाणी दिलेली आहे कोतवालांना आपण बघितलं असेल सहा हजार रुपये पंधरा हजार रुपये त्यांचे पगार केले हे शासन सगळ्यांच्या बाबतीत अतिशय म्हणजे तुम्हाला संवेदनशील आहे सगळ्यांकडे व्यवस्थितपणे मी बघतो पण आपण तो प्रश्न खरं म्हणजे माझाच नाही आपण ज्येष्ठ सदस्य त्या सदनाच्या आपण मंत्री झालेल्या आहात आता हा प्रश्न माझ्याशी संबंधित आहे का तर नाही पण नाही त्यांना विचारलं म्हणजे का इकडे विषय कोणता चाललेला आहे नाही नाही तर माझं असं म्हणणं आहे की आता तुम्ही म्हणता मंत्री खोटं बोलतायत तुम्ही म्हणता मंत्री खोटं बोलतायत आता तुम्ही मला सांगा माझा हक्क मंग आणा की आम्ही आठ चे दहा हजार केले नाही का सहा हजारचे आठ हजार केले नाही का सहा हजाराचे बारा हजार आम्ही केले नाही का सीआरपीचे पगार मग असं असताना खोटं बोलतायत म्हणजे काय असं योग्य नाही त्याच्यावर त्यांनी थोडा अभ्यास करावा आणि मग बोलावं बोला अध्यक्ष महोदय एक तर मी खोटं बोलतायत असा विषय बोललेला नाही मी त्या ठिकाणी म्हटलं हे चुकीचे रेकॉर्डवर आणतायत त्यांच्या प्रश्नावर त्यांच्या उत्तरावर मी हरकत घेतली आणि मी एवढ्याशा याच्यावर हरकत घेतलेली होती अध्यक्ष महोदय की पंचवीस टक्के वाढ त्याला पंचवीस टक्के नाही म्हणत अध्यक्ष महोदय हो पर्सेंटेज वाईज काढल्यानंतर ते कळेल मॅथमॅटिक्स मला इथे शिकवायचं नाही मला हे बोलायचं आहे हे काय सारखं सारखं बोलतायत की अडीच वर्ष आम्ही काय केलं कोविड होता आणि अख्ख्या महाराष्ट्राने पाहिलं कोविड मध्ये काय कोविड होता अध्यक्ष महोदय ती अंगणवाडी ताई जी शेवटच्या नारायणापर्यंत पोहोचली अध्यक्ष महोदय त्या अंगणवाडी ताईचा हे अपमान करतात हे चुकीचे अध्यक्ष महोदय आणि अध्यक्ष महोदय महिलांना मान सन्मान देण्याची संस्कृती यांची नाहीच महिलांनी घरी बसले पाहिजे अशी यांची संस्कृती आहे सभागृहामध्ये येऊन ज्या प्रकारे ताईसाहेब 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 ताई बोलतात मागे काय बोलतात हे व्यासपीठावर बोलता किंवा हे माईक वर मला बोलता येत नाही अध्यक्ष महोदय विषय अंगणवाडी ताईचा आहे अंगणवाडी ताई बघा काय बोलतात मला सभागृहात सभागृहात आपल्याला वैयक्तिक टीका अशा करता येणार नाहीत जे सभागृहात घडत त्या संदर्भात आपण बोलावं महोदय वैयक्तिक टीका कोणी करत नाही त्यांनी मला म्हटलं मी फक्त एवढं म्हंटलं की अंगणवाडी ताई आणि आशा ताई ही, ही शेवटच्या नारायणापर्यंत पोहोचते तिला पंधरा हजार आणि दहा हजार या हिशोबाने तुम्ही पैसे दिले पाहिजे शेवटच्या नारायणापर्यंत पोहोचणारा या शासनाचा तो अंग आहे आणि जो जास्त जी हरकत घेतलेली आणि जो मुद्दा मांडलेला आहे त्या संदर्भातलं सविस्तर उत्तर मंत्री महोदयांनी दिलेलं आहे आता आपण पुढे जाऊया